Sangli जिल्हा नगरपालिका निवडणुकीतील उमेदवारांना चिन्हाचे वाटप राष्ट्रीय, राज्यस्तरीय बरोबरच एकशे चौऱ्याण्णव चिन्हांचा पर्याय. सांगली जिल्ह्यातील आष्टा, उरुण, ईश्वरपूर, जत, पलूस, तासगाव आणि विटा या सहा नगरपरिषदा आणि आटपाडी आणि शिराळा या दोन नगरपंचायतीच्या निवडणुकीसाठी प्रचाराला गती मिळालेली असून आज मंगळवारी उमेदवारांना चिन्हाचे वाटप करण्यात आले आणि यामध्ये राष्ट्रीय पक्षाचे पाच, राज्यस्तरीय पक्षाचे पाच, इतर राज्यातील राज्यस्तरीय पक्षाचे नऊ आणि मुक्त एकशे चौऱ्याण्णव चिन्हांचा समावेश होता आणि आज उमेदवारांना चिन्हाचे वाटप करण्यात आले. एकाच चिन्हाला अधिक मागणी आल्यास काही ठिकाणी सोडत तर काही ठिकाणी प्राथमिकतेचे चिन्हाचे वाटप करण्यात आले. नगराध्यक्षपदाच्या आठ जागांसाठी एकेचाळीस तर नगरसेवक पदाच्या एकशे एक्क्याऐंशी जागांसाठी पाचशे चौऱ्याण्णव उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. यासाठी आता दोन डिसेंबर रोजी मतदान होत असून आठ पालिकांमधील दोन लाख सत्तावन्न हजार नऊशे सत्याहत्तर मतदार आपल्या मतदानाचा हक्क बजावणार आहेत. Bureau report, S B N Marathi, Sangli.